शाहुवाडीत सप्तरंगांची उधळण, तरुणाईचा डॉल्बीच्या तालावर रंगपंचमीचा जल्लोष. शाहुवाडी तालुक्यात आज रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सप्तरंगांच्या उधळणीने आणि डॉल्बीच्या दणदणाटाने वातावरण भारून गेलं होतं. तरुणाईने पारंपरिक पद्धतीनं रंगांची उधळण करत पाण्याच्या कायलीत रंग मिसळून तसेच डीजेच्या शॉवरखाली थिरकत रंगपंचमीचा आनंद लुटला.
होळी आणि धुळवडीनंतर बच्चे कंपनी हातात पिचकारी आणि रंगीत फुगे घेऊन रंगांची तयारी केली होती. मलकापूर, शाहूवाडी, चनवाड, कोळगाव, येळाणे, कोपार्डे, सांबू शिरगाव, पेरीड, येलूरपैकी जाधववाडी, करंजोशी, उकोली शिराळा, आंबर्डे या भागामध्ये तरुणांचा उत्साह ओसंडून वाहत होता. प्रत्येक ठिकाणी डॉल्बीच्या तालावर पाण्याच्या रंगात तरुणाई मनसोक्त नाचत होती. दुपारनंतर रंगांच्या उत्सवाला आणखीन रंगत चढली. अनेक तरुण तरुणी चेहऱ्यावर आकर्षक रंग आणि डिझाईन्स रेखाटली होती. मलकापूर शहरात महिला आणि तरुणी डीजेच्या तालावर ठेका धरून रंगपंचमीचा आनंद घेत होत्या. प्रत्येक गल्लीबोळात डीजे लावण्यात आला होता आणि तरुणाई मुक्तपणे रंगांची उधळण करत होती, ज्यामुळे तालुक्यातील रस्ते रंगबेरंगी झाले होते. सायंकाळपर्यंत रंगांचा हा उत्सव सुरू होता. या उत्सवात काही ज्येष्ठ नागरिकांनी पाणी हे जीवन, पाणी वाचवा जीवन वाचवा असा संदेश देत पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करण्याचं आवाहन केलं. तरीही अनेक ठिकाणी पाण्याचा मोठ्या प्रमाणात वापर दिसून आला. एकंदरीत शाहूवाडी तालुक्यात रंगांच्या उधळणीत आणि संगीताच्या तालावर रंगपंचमीचा सण मोठ्या आनंदात साजरा झाला.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.